Elohim Bible Study तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती अध्याय सोळा. अध्याय सोळा मध्ये जाण्यापूर्वी आपण प्रार्थना करूया. जिवंत देवा, येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावात आम्ही सर्वजण तुझ्या चरणांजवळ येतो. हे पित्या, आम्ही प्रार्थना करतो, प्रत्येक वाईट गोष्टींपासून आम्हाला सोडव आणि चांगल्या गोष्टींमध्ये आम्हाला चालव. ही सर्व प्रार्थना तारणाऱ्या येशू ख्रिस्ताच्या द्वारे मागते, म्हणून तू ऐक, आमेन. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ते करा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सहज प्राप्त होतील. आणि आता आपण पाहूया उत्पत्ती अध्याय सोळा. अध्याय सोळाचं नाव आहे हागार आणि इश्माईल. तर पहा, उत्पत्ती अध्याय सोळा आणि वचन एक सांगते की अब्रामाला आणि त्याची पत्नी साराय यांना काही मूलबाळ नव्हते. तर पहा, या ठिकाणी आपण अगोदरच पाहिलं होतं की उत्पत्तीचा अध्याय बारा मध्ये देवाने अब्रामास खासद्यांच्या ऊर देशातून वचनदत्त भूमी कनान देशामध्ये बोलवले होते आणि देवाने त्याला अभिवचन दिले होते की मी तुला आशीर्वादित करील आणि तुझ्यापासून मोठे राष्ट्र निर्माण करेल. त्यानंतर देवाने उत्पत्ती अध्याय तेरा मध्ये सुद्धा अब्रामास वचन दिले की तुझी संतती ही वाळूच्या कणांएवढी होईल. आणि पुढे अध्याय पंधरा मध्ये देव अब्रामास म्हणाला की तुझ्या सर्व संपत्तीचा वारस हा तुझा स्वतःचा मुलगा होईल. पहा, ज्या वेळेला उत्पत्ती अध्याय बारा मध्ये देवाने खासद्यांच्या ऊर देशातून अब्रामास बोलवले होते त्यावेळेला तो पंच्याहत्तर वर्षांचा होता आणि आता कनान देशामध्ये राहता राहता त्याला दहा वर्ष पूर्ण झाले होते आणि ह्या सर्व दिलेल्या अभिवचनाची तो वाट पाहत राहिला होता. पुढे उत्पत्ती अध्याय सोळा वचन दोन मध्ये साराय अब्रामास म्हणाली, पहा, माझी कूस देवाने बंद केली आहे, तर तू माझ्या दाशीपाशी जा आणि तिच्यापासून मला मूल मिळेल. तर पहा, या ठिकाणी सारायचं वय आता पंच्याहत्तर वर्षाचं झालेलं आहे आणि निसर्गाच्या नियमाप्रमाणे ती आई होणं आता अशक्य आहे. म्हणून सारेने आपली मिस्री दासी हागार ही आपल्या नवरा अब्राम यास पत्नी करून दिली. आणि पुढे पहा, वचन सांगतं की हागार ही गर्भवती झाली आणि ती आपल्या मालकिनीला तुच्छ मानू लागली.
तेव्हा साराय खूप दुःखी झाली आणि साराय अब्रामास म्हणाले की पहा, जो माझा अपमान होत आहे तो तुझ्या माथी असो आणि माझी जी दासी मी तुझ्या मिठीत दिली आणि पहा आता ती गर्भवती आहे आणि ती मला तुच्छ लेखत आहे, म्हणून परमेश्वर आपल्या दोघांमध्ये न्याय करो. त्यावेळेला अब्राम सारेस म्हणाला, पहा ती तुझी दासी आहे, ती तुझ्या हाती आहे आणि तुला बरे दिसेल ते तिचे कर. पुढे वचन सांगतं की साराय ही हागारेला जाच करू लागली आणि त्या जाचाला कंटाळून हागार ही पळून गेली. ती शूर नावाच्या वाटेवर जाऊन बसली. त्या ठिकाणी एक झरा होता. तेथे परमेश्वराच्या दूताने हागारेला दर्शन दिले आणि तो दूत तिला म्हणाला, सारायच्या दासी, तू कुठून आलीस आणि कोठे जातेस? तेव्हा हागार म्हणाली, माझी धनीन हिच्यापासून मी पळून जात आहे. त्यावेळेला परमेश्वराचा दूत तिला म्हणाला, तू आपल्या धनिनीकडे परत जा आणि तिच्या हाताखाली शोषित राहा. आणि पुढे पहा, तो म्हणतो की मी तुझी संतती वाढवीनच वाढवीन, ती एवढी करेन की तिची गणती करता येणार नाही. परमेश्वराचा दूत आणखी तिला म्हणाला, पहा तू गर्भवती आहेस आणि तुला मुलगा होईल, त्याचे नाव तू इश्माईल ठेव, कारण परमेश्वराने तुझा आक्रोश ऐकला आहे. पहा, तो मुलगा रानगाढवासारखा होईल, त्याचा हात सर्वांवर चालेल व सर्वांचा हात त्याच्यावर चालेल आणि सर्व भावबंधांच्या देखत पूर्वेस तो वस्ती करून राहील. तर पहा, या ठिकाणी हागारेने तिच्याशी बोलणाऱ्या परमेश्वराचे नाव आत्ता एल रोई, तू पाहणारा देव असे ठेवले. ती म्हणाली, मला पाहणाऱ्याला मीही ह्या ठिकाणी मागून पाहिले काय? यावरून त्या विहिरीचे नाव बैर लहाय रोई, मला पाहणाऱ्या जिवंत देवाची विहीर असे पडले. ही विहीर कादेश व बेरूत यांच्या दरम्यान आहे. आणि पहा, हागारेला अब्रामापासून मुलगा झाला, त्याचे नाव अब्रामाने इश्माईल असे ठेवले. आणि पहा, ज्या वेळेला इश्माईल झाला तेव्हा अब्रामाचे वय शहाऐंशी वर्षाचे होते. तर पहा, आजच्या अध्यायामध्ये आम्ही तीन व्यक्तिमत्व पाहिलेले आहेत. पहिली म्हणजे साराय, दुसरा अब्राहम आणि तिसरी हागार. पहा, साराय आता पंच्याहत्तर वर्षाची झाली होती आणि ती अब्रामास म्हणते की परमेश्वराने माझी कूस बंद केली आहे, म्हणजेच जगाच्या नियमाप्रमाणे ती आई होऊ शकत नाही, कारण आता ती पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी झाली आहे. म्हणून साठी तिने देवाच्या अभिवचनाकडे न पाहता स्वतःच्या कुटुंबाची योजना स्वतःच्या मनाने केली आणि तिने त्याची योजना अशा प्रकारे केली की पुढे जाऊन तिला खूप मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागलं. पुढे पहा, अब्राहमाच्या जीवनातही आम्ही पाहतो की अब्राहम हा देवावर विश्वास ठेवणारी व्यक्ती होता आणि पहा या ठिकाणी त्याचा विश्वास कमी झालेला आम्हाला पाहायला मिळतो आणि देवाच्या अभिवचनाची वाट पाहण्यापेक्षा तो आपल्या पत्नीचे ऐकतो आणि तो सुद्धा तिच्या मानवी विषयाशी सहमत होतो आणि तिच्या नोकरानीबरोबर लग्न करतो. या ठिकाणी आणखीन एक व्यक्तिमत्व आपण पाहतो ती म्हणजे हागार. तर हागारेकडे पहा, तिच्याविषयी बायबल सांगतं की ती मिस्र देशातून आलेली आहे आणि त्या काळामध्ये मिस्र हे मूर्तिपूजक राष्ट्र होतं. पहा, ज्या वेळेला हागारेला देवदूताचं दर्शन झालं आणि देवदूताने तिला सांगितलं की तू आपल्या मालकिनीकडे जा आणि तिचा जाच तू सहन कर, तेव्हा पहा तिच्यामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळतो, कारण तिने परमेश्वराला पाहिलेलं होतं आणि ती तिच्या जीवनामध्ये बदल घेऊन त्या ठिकाणी तो जाच सहन करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या मालकिनीकडे गेली आणि तिच्याबरोबर राहिली. या ठिकाणी मोठं परिवर्तन झालेलं आम्हाला दिसतं आणि तुम्ही सर्वजण या तिघांकडे पहा आणि लक्षात ठेवा की बायबलची प्रत्येक गोष्ट आमचा विश्वास वाढवते व आम्हाला परमेश्वराकडे नेते. तर या ठिकाणी लक्षात घ्या की ज्या चुका साराय व अब्राहम यांनी केल्या त्या आम्ही आमच्या जीवनात करू नये. तर आम्ही प्रत्येक वेळेला परमेश्वराची वाट पाहावी आणि निरंतर त्या विषयांसाठी प्रार्थना करावी. पहा, जर आम्ही देवाचे नियम मोडतो तर आमच्या जीवनात संकटे येतात, हे आम्ही अब्राहम आणि सारायच्या जीवनात पाहू शकतो, कारण परमेश्वराने प्रत्येक एका पतीसाठी एक पत्नी दिलेली आहे. आणि या ठिकाणी आम्हाला वेगळी समस्या पाहायला मिळते, कारण अब्राहमाने दुसरी पत्नी केलेली आम्हाला दिसते, तिच्यामुळे त्यांच्या जीवनात पुढे जाऊन संकटे आली. आणि आज जर आपण जगामध्ये पाहिलं तर ख्रिश्चन आणि मुस्लिम अशा लोकांमध्ये नेहमी वादविवाद आणि भांडण आणि मोठमोठी युद्ध आम्हाला पाहायला मिळतात, कारण हगारेपासून इश्माईल झाला आणि इश्माईलपासून मुस्लिम राष्ट्रे तयार झाली. तसेच सारायपासून इसहाक झाला व इसहाकापासून यहुदी आणि ख्रिश्चन अशी राष्ट्रे तयार झालेली आज आम्ही पाहतो. आणि नेहमी या लोकांमध्ये युद्ध चालतात. जर आज तुम्ही टी व्हीवर किंवा मोबाईलवर बातम्या ऐकल्या तर तुम्हाला गाझाचं युद्ध ऐकायला किंवा पाहायला मिळेल, हे तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारची संकटे अब्राहम आणि सारायच्या एका चुकीमुळे आज देखील आमच्या जीवनात परिणाम करतात हे आम्ही पाहू शकतो.
तर तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये जेव्हा एखादा निर्णय घ्याल तेव्हा विचारपूर्वक घ्या आणि परमेश्वराच्या उत्तराची वाट पहा, प्रार्थना करा की तुम्हाला इच्छा असलेली गोष्ट मिळावी. तर मी आशा करते आजचा संपूर्ण अध्याय तुम्हाला समजला असेल. धन्यवाद.